Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दैठणा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे सर्व गावातील नागरिक, विद्यार्थी, पाल्य यांना पोलीस दलाकडून आवाहन करण्यात येते की सध्या राज्यात व परभणी जिल्ह्यात मुले पळविणारी टोळी आल्याची अफवा पसरली असून अशा अफवांना बळी न पडता विद्यार्थी, पालक, पाल्य यांना सूचित करावे की कोणतेही अनोळखी व्यक्तीसोबत जाऊ नये, त्यांच्याकडून कोणतेही खाण्याचे पदार्थ घेऊन खाऊ नये, कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. काही अनुचित किंवा संशयित आढळून आल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष परभणी किंवा पोलीस स्टेशन दैठणा तसेच डायल 112 क्रमांकावर कळवावे. कोणतेही बेकायदेशीर प्रकार घडणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.